आज आम्ही मंगेशी जी गोचे फाद अशे रंगभूषाकार आणि वेशभूषाकार म्हणून एकनाथ नाईक आणि त्यांची घरकांमिताभ ना ही पहिली गोयची जी रंगभूषा आणि वेशभूषा करून आपले नावलौकीक प्राप्त केलेली आहात त्यांच्या आम्ही निवासस्थानी आवासस्थानी जर आम्ही प्रवेश केला शेकड्यांनी जी प्रमाणपत्र असा वेगवेगळी मग राज्यस्तरीय नाट्य नाट्यस्पर्धा असुयत महाराष्ट्रातली स्पर्धा असुत किंवा दिल्ली अखिल भारतीय नाट्य असू येत त्या स्पर्धेन ह्या जोडप्यान वाटेकरी जाऊन थं रंगभभूषाय केल्या वेशभूषा केल्या आणि आपली नाट्यकला म्हणजे अभिनय सुद्धा ह्या दोन्ही जोडप्यांनी केलेले असा आणि वेगवेगळे पुरस्कार त्यांना फाव झाले ह्या माध्यमातल्या आम्ही सरकारक आणि कला आणि संस्कृती खात्याचे जे आमचे मंत्री माननीय गोविंद गावडे आणि त्यांची जी टीम त्या टीमीन ह्या कलाकारांकडे लक्ष देऊन त्यांना एखादो सरकारी पुरस्कार मिळवून खातिर यत्न करतो जेणेकरून नवीन कलाकार रंगभूषाकार वेशभूषाकार तयार जातले पूण सरकारान आय मेरेन ह्या जोडप्यां खच योग्य ते स्थान देऊ नसे उलय वतुतल्यानही काही तथ्य येत पण आमचे हाडामासाचे जे, जे मंत्री कलाकार म्हणून काम करतात आणि दखल घेऊची आणि मंगेशी सारखा जो भाग असा भाग ग्रामीण भागापरस आता ते शहरीकरण आयल्ले असा हेतून जायते कलाकार असतात हे कलाकारांनी आपलो त्याग कले कलेखी असा मग गोय नाटक असू गोयाभर नाटक असो पदर मोड करून ही मंडळी सतत त्या आणि यश कलाकारांक कशें कसे हाचेरूय ते मार्गदर्शन करतात जायत्या वेळार त्यांच्यानी दिग्गज कलाकारा वांगडा काम केलां त्यांना रंगभुशाय केला शिवाय जे सर्वसामान्य नवोदित कलाकार आसात तांकां रंगभूषा वेशभूषा अभिनय कसो करचो असे ते मार्गदर्शन करतात आणि आयज मेरेन करीत आसात ह्या जोडप्याची केन्नाच कला आणि संस्कृती खात्याकडे रोष ना किंवा त्यांचे ते केन्नाच टीका करीना जर ती म्हणतात आमची कला जर सन्मान दिवचो झालं सरकारान किंवा जे खात्याचे मंत्री किंवा खात्याचे अधिकारी असतले त्यांनी दखल घेऊची आणि ह्या कलाकारांना योग्य तो मान सन्मान वेळार दितले अशी ती आशा बाळगता ह्या माध्यमातल्यान आम्ही सरकारक सांगतात की जे आपले गोयची संस्कृती आता तुमचे आता आम्ही स्पेशल तुमची एक इंटरव्यू घेऊन आल्या की गोची अशी पहिली दिसता रंगभूषाकर वेशभूषाकार महिला कलाकार तुम्ही पहिली नाटकांन कामं करतात वेगवेगळे वेग गायन क्षेत्रात तुमचे कार्य आहात तुमचे मिस्टर एक दिग्गज वेशभूषाकार नाट्य दिग्दर्शक तुमची भहिणही नाटक नाट्य क्षेत्रात ना, तुमचे भाऊजी क्षेत्रात म्हणजे ही सगळी मंडळी तुमची ह्या रंगभूमीची ना खच्या माध्यमातून सेवा करतात तुम्ही ज्यांना पहिले रंगभूषा केले किंवा वेशभूषा ते नाटक खिवभोंद

पहिला तुमका पुरस्कार गोयचं म्हणा किंवा बाहेर पहिला पुरस्कार तुमका वेशभूषेक किंवा के रंगभूषेक केंद्र फाव झाला okay. हा वेशभूषेक खच्या नाटकात ओके ओके रंगभूषा करतना किंवा वेशभूषा करताना काय हे फरक असतात